महसूल सप्ताहाचं औचित्य साधून कोल्हापुरात प्रशासकीय प्रक्रियांमध्ये पारदर्शकता, गतिमानता आणि तंत्रज्ञानाचा समावेश करण्यावर भर देण्यात आलाय. जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि CEO S Karthikeyan यांच्या उपस्थितीत महसूल सप्ताहाचा प्रारंभ झालाय. प्रशासकीय सेवा नागरिकांसाठी अधिक सुलभ, पारदर्शक आणि प्रभावी व्हाव्यात या उद्देशानं कोल्हापुरात महसूल सप्ताहाची सुरुवात झाली आहे. 1 ते 7 ऑगस्ट दरम्यान महसूल विभागामार्फत विविध उपक्रम, शिबिरांचं आणि महसूल अदालतींचं आयोजन करण्यात येणार आहे. या सप्ताहाचा शुभारंभ जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते झाला. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता तसंच वरिष्ठ अधिकारी आणि महसूल कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. महसूल विभागाच्या सेवांचा दर्जा उंचावण्यासाठी झिरो पेंडन्सीसारख्या उपक्रमांचा प्रभावी वापर केला पाहिजे. नागरिकांच्या तक्रारींवर त्वरित कारवाई होणं, पारदर्शकता राखणं आणि सेवा सुलभ करणं हेच खरं यश असल्याचं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी यावेळी बोलताना सांगितलंय. मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी प्रशासकीय कामांमध्ये तंत्रज्ञानाची महत्त्वाची भूमिका असल्याचं सांगून कृत्रिम बुद्धिमत्ता, ब्लॉकचेन यांसारख्या नवतंत्रज्ञानाचा अभ्यास करण्याचं आवाहन केलंय. डिजिटल प्रक्रियांमुळे कामाला गती येते आणि नागरिकांचा वेळ तसंच खर्च वाचतो, असंही त्यांनी नमूद केलंय. या कार्यक्रमात जिल्ह्याला महसूल विभागात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या 35 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा विशेष सत्कार करण्यात आलाय. प्रांताधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार अनिलकुमार हेळकर आणि अप्पर चिटणीस स्वप्नील पवार यांचा विशेष गौरव करण्यात आलाय. महसूल सप्ताहात जिल्हाभरात विशेष उपक्रम हाती घेण्यात आलेत. शासकीय जमिनीवरील अतिक्रमणं, शर्तभंग प्रकरणं तसंच वाळू धोरणांची अंमलबजावणी, घरभेटी करून अनुदान वाटप, पाणंद आणि शिवरस्त्यांवर वृक्षारोपणांसह छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान यांसारख्या विविध उपक्रमांची प्रभावी अंमलबजावणी केली जाणार आहे.